नमस्कार हेतकूज मध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण भक्त शिरोमणी संत नामदेव महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत संत नामदेव महाराज जन्म सव्वीस ऑक्टोंबर बाराशे सत्तर संजीवन समाधी तीन जुलै तेराशे पन्नास हे महाराष्ट्रातील वारकरी संत कवी होते त्यांचे आडनाव रेळेकर असे होते ते मराठी भाषांमधील जुन्या काळातील कवींपैकी एक होते त्यांनी वज्र भाषांमध्येही काव्य रचले शिखांच्या गुरुग्रंथ साहेबातले चरित्रकार आत्मचरित्रकार आणि कीर्तनाच्या माध्यमातून भग भागवत धर्म पंजाबपर्यंत नेणारे आद्य प्रचारक होते त्यामुळे पंजाबी मंडळी तसेच संबंधित मंडळी आज त्यांच्या जन्मस्थानाचा नरसी नामदेव या गावाचा विकास करण्यासाठी धडपडत आहेत नरसी नामदेव हे गाव महाराष्ट्रातील मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील असून तेथील संत नामदेव महाराज यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार एकोणीसला ला झाला भक्त शिरोमणी संत नामदेव संत ज्ञानेश्वरांच्या कालखंडात हे संप्रदाय गेले वारकरी यांचे प्रचारक नामदेव महाराज नाम वेदाचे व नामविद्येचे नाम आद्यने हे महाराष्ट्रातील एक थोर संत होते आपल्या कीर्तन प्रत्यक्ष पांडुरंगाला डोल लावणारी अशी त्यांची कीर्ती होती संत नामदेव श्री विठ्ठल वरती निकटवर्ती सखा होता असे दिसून येते संत नामदेव हे वारकरी संप्रदायाचे महान प्रचारक असून त्यांची भावनात्मक एकात्मता साधली भागवत धर्माचा पत्ता पंजाब पर्यंत पोहोचवण्याचे काम त्यांनी स्वकर्तृत्वाने केले दामा शेटी हे संत नामदेवांचे पिता व आई त्यांची माता होती दामा शेटींचा व्यवसाय हा होता म्हणजे ते शिंपी होते त्यांच्या अगोदरच्या सातव्या पिढीतील पुरुष यदू शेठ हे सात्विक प्रवृत्तीचे भगवत भक्त होते सत्याच्या हिंगोली स्त्री नरसी बामणी हे संत नामदेवांचे जन्म का होय नामदेवांचा जन्म प्रभव नाम संवस्तर शके अकराशे ब्याण्णव म्हणजे इसवी सन बाराशे सत्तरमध्ये झाला कार्तिक शुद्ध एकादशी रोहिणी नक्षत्रात झाला संत नामदेवांना ऐंशी वर्षांचे आयुष्य लाभले त्यांचे बालपण हे पंढरपुरात गेले त्यांनी लहानपणापासूनच श्री विठ्ठलाची अनन्य साधारण भक्ती केली पत्नी राजाई आऊबाई नारा विठ्ठा गोंदा महादा हे त्यांचे चार पुत्र व एक लिंबाई असा संत नामदेवांचा परिवार होता त्यांच्या कुटुंबात एकूण पंधरा माणसे होते स्वतःला नामयाची दासी असे म्हणणाऱ्या संत जनाबाई याही त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य संत नामदेवांची अभंग गाता सुमारे अडीच हजार अभंग प्रसिद्ध आहे त्यांनी हिंदी स्थान काही अभंग रचना सुमारे एकशे पंचवीस पदे केले सुमारे बासष्ट अभंग नामदेव जी के मुखबाने चरित्रकार नामदेव केले जाते संत नामदेवांनी आदी समी व तीर्थावली या गाथेतील तीन अध्यायातून संत ज्ञानेश्वरांचे चरित्र सांगितले संत ज्ञानेश्वरांच्या भेटीनंतर संत नामदेवांचे आयुष्य अनेक त्यांनी भारतभर तीर्थयात्रा केल्या त्यांच्या सद्गुरूने म्हणजेच विसोबा खेचर यांनी त्यांना ब्रह्म साक्षात्कार घडवून आणला असे म्हणतात त्यांच्या कीर्तनात अनेक सद्ग्रंथांचा उल्लेख असे यावरून ते बहुस्रोत व अभ्यास असल्याचे लक्षात येते नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग अशी त्यांची योग्यता होती नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हे त्यांच्या आयुष्याचे ध्येय होते आता आपण पाहूया संत नामदेवांसंबंधी आखाय का नामदेव महाराज खूप लहान असताना त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितले आज देवाला प्रसाद तू दाखव त्या दिवशी नामदेवाने नुसता नैवेद्य दाखविला नाही तर देवा पुढे वाढ बघत बसले की केव्हा हा खाईल त्या अत्यंत निरागस अपेक्षेला मान देऊन प्रत्यक्ष विठ्ठल त्यांच्या समोर प्रकट झाले व नामदेवांनी दिलेला प्रसाद त्यांनी भक्षण केला कुत्र्याने चपाती पळवली त्याला ती कोरडी खाऊ लागू नये म्हणून संत नामदेव महाराज तुपाची वाटी घेऊन त्याच्या मागे धावले नामदेवांच्या घराण्यात विठ्ठल भक्ती पूर्वापार चालत आली असल्यामुळे अगदी बालपणापासूनच त्यांना विठ्ठल भक्तीचा छंद जडला होता अर्भकावस्थेतच बोलण्याचा प्रारंभ विठ्ठल विठ्ठल अशा नाममंत्राने झाला हा बालभक्त सर्व काल पांडुरंगाच्या भक्तीत दंग असे हे पाहून दामा शेटाई व गोनाई चिंतातूर झाले नामदेवाने संसाराकडे लक्ष द्यावे व उद्योगधंदा करावा ही त्यांची इच्छा म्हणून त्यांच्या वयाच्या अकराव्या वर्षी त्यांनी गोविंद शेठ यांची मुलगी राजाई हिच्याशी त्यांचे लग्न लावून दिले नारायण महादेव गोविंद आणि विठ्ठल हे चार मुलगे व लिंबाई नावाची एक मुलगी अशी पाच अपत्ये त्यांना झाली अशा प्रकारे नामदेवांचा संसार कुटुंबाच्या गरजा त्यांच्या आईच्या आशा आकांक्षा वाढत चालल्या या उलट नामदेव संसाराविषयी विरक्त व भगवत भजनी आसक्त होत चालले नामदेवांच्या घरातील परिवारात एवढ्या मोठ्या संसाराची जबाबदारी नामदेवांनी घ्यावी असे कुटुंबातील मंडळींना वाटे परंतु त्यांना विठ्ठलाचाच एकमेव ध्यास होता त्यामुळे घरच्या मंडळींना प्रपंच आवरणे कठीण झाले नामदेव विठ्ठल मंदिरात जात तेथेच जा नामस्मरण करत विठ्ठलाच्या मूर्तीजवळ आपले हितकूल सांगत आपणच देव आणि आपणच नामदेव अशा प्रकारे संभाषण करेल नामदेवाने कोणत्याही मोठ्या ग्रंथांची रचना केलेली नाही पण त्यांनी देवाची भक्ती व प्रेमाने परिपूर्ण असे अनेक अभंग व लघुकाव्यांची रचना केली आहे त्या अभंगात एक अपूर्व गोडवा आहे ह्यातले मोठ्या प्रमाणात तर हरवले पण तरीही सुमारे चार हजार अभंग अजूनही आहेत जे आजही त्याला वाचणाऱ्यांसाठी प्रेरणा स्रोत आहेत काही अभंगांचा समावेश ग्रंथात पण झालेला आहे नामदेवांनी दिलेल्या संदेशात मूल तत्व हे आहे देवाच्या नावाचा नित्य जप करा त्याच्या कीर्तीचे श्रवण करा हृदयातील देवाचे ध्यान आराधना करा देवाची सेवा करा त्याच्या कमला चरणे डोकं ठेवा कीर्तन करा तुमची भूक तहान सर्व तुम्ही विसरून जाल देव तुमच्या अगदी जवळच असेल तुम्हाला अमृत्व आणि शाश्वत परमानंदाची अनुभूती होईल ज्ञानदीप लावू जगे या काव्य पंक्तीत नामदेवांनी म्हटल्याप्रमाणे ईश्वर भक्तीच्या ज्ञानज्योतीवर असंख्य दीप उजवून मानवी उज्ज्वल करण्याचे ध्येय त्यांचे डोलू लागेल सर्वत्र प्रेमभाव वाढेल आणि आत्मज्ञानाचा दीप प्रज्वलित होईल असे साहित्य निर्माण करू अशी प्रेरणा बोलू असे बोल या अभंग रचना त्यांनी व्यक्त केली आहे जनतेचा आध्यात्मिक दृष्ट्या विकास व्हावा हेच त्यांचे ध्येय होते त्यामुळे ते स्वतः प्रांतिक मर्यादित अलिप्तपणे गुरफटलेली नाही भगवत व साधू चरण धुळीचा स्पर्श व्हावा म्हणून पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी पायरीचा दगड होण्यात त्यांनी धन्यता मानले संत नामदेव हे आषाढ वद्यत्रयोदशी शके बाराशे बहात्तर मध्ये शनिवार दिनांक तीन जुलै तेराशे पन्नास रोजी पंढरपूर येथील पांडुरंग विलीन झाले संत नामदेव कीर्तने करत भारतभर फिरले आषाढ त्रयोदशी म्हणजे संत श्रेष्ठ नामदेव महाराजांचा समाधी दिन संतांच्या चरण धुळीचा लाभ व्हावा म्हणून नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरी वरी संत पाय देते असे म्हणत विठ्ठल मंदिराच्या पायरीशी समाधी घेतली नामदेव महाराजांच्या सोबतच त्यांच्या कुटुंबीयांनी व संत जनाबाई यांनी सुद्धा याच ठिकाणी समाधी घेतली पंढरपुरात नामदेव महाराजांचे राहते घर केशराज मंदिर व विठ्ठल मंदिर येथील नामदेव पायरी या दोन्ही ठिकाणी हा उत्सव साजरा होतो नामदेव पायरी समोर नामदेव महाराज समाधी उत्सव साजरा केला जातो या उत्सवाचे आयोजन देहूकर फडतर्फे होते टेंभूकर मंडळी व व्यापारी वर्गाचे या उत्सवात सहकारी असते त्रयोदशीला समाधीचे कीर्तन झाल्यावर महाद्वार व्यापारी वर्गातर्फे महाप्रसाद होतो मंदिर समितीतर्फे या प्रसादासाठी थोडा शिदा दिला जातो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद